आवाज मराठीचा. मराठी मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो, नमवलं. कोणी नमवलं? तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीने संघर्ष करत होतो, त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत. बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय. आपले नम्र rajthackeray, uddhavthackeray. दिनांक 5 जुलै 2025 सकाळी 10 वाजता NSCI dome, Haji Ali road, Worli, Mumbai. मित्र हो, ही आहे शिवसेना आणि मनसे, अर्थातच राज_ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठी जनांना दिलेली ही खुली निमंत्रण पत्रिका आहे, जी मी तुम्हाला वाचून दाखवली. नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, आज ही बातमी करताना किंवा दोन भावांच्या मनोमिलनावर बोलताना फक्त मलाच नाही, त्या प्रत्येकाला आनंद व्हायला पाहिजे जे नेहमीच राजकारणाच्या पलीकडे जाऊन अगदी सकारात्मक विचार करत असतात. स्वतःबद्दल नव्हे, महाराष्ट्राबद्दल. मित्र हो, दिनांक 5 तारखेला दोन भावांची जी भेट होणार आहे त्यानिमित्ताने, त्याचं निमित्त कुठलंही असू द्या, परंतु विशेष बोलायचं झाल्यास ही भेट फक्त दोन भावांची नाही, ही भेट राज_ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचीही नाही, ही भेट शिवसेना आणि मनसेचीही नाही. मित्र हो, ही भेट आहे, या भेटीचं नाव आहे भरत भेट. अर्थात प्रभू रामचंद्र जेव्हा 14 वर्ष वनवासात होते तेव्हा प्रभू श्रीरामांचा बंधू भरत हा रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवून आपल्या भावाच्या येण्याची आतुरतेने प्रतीक्षा करीत होता. पुढे तेव्हा काय घडलं आणि आता राज_ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल 18 वर्षानंतर एकाच व्यासपीठावर महाराष्ट्राला दिसणार आहे. त्याचा आनंद फक्त मराठी भाषिकांनाच नाही, तर हा आनंद आज महाराष्ट्रभर साजरा होत आहे. मित्र हो, निमित्त जरी हिंदी सक्ती सरकारने मागे घेण्याचं असेल, निमित्त जरी विजयाच्या जल्लोषाचं असलं, तरी तुर्तास हिंदी मराठी हा मुद्दा सत्य जरी असला तरी तो सध्याच्या घडीला महाराष्ट्राने बाजूला ठेवला आहे. कारण मित्र हो, अनेक वर्ष दोन भाऊ विभक्त झाल्याने महाराष्ट्राचं आणि मराठी माणसांचं जे नुकसान झालं आहे ते अतिशय झालं आहे.
मध्यंतरीच्या काळात यांच्या विभक्त होण्यामुळे जो भाजपाने किंवा इतर पक्षांनी फायदा घेतला आहे, फायदा उचलला आहे, ती अतिशय वेदना देणारी गोष्ट महाराष्ट्रासाठी होती आणि आहे. जो सोहळा आता वरळीला होणार आहे, अर्थात 5 तारखेला उद्या, त्याआधी जेव्हा हे महाराष्ट्राला कळलं की या निमित्ताने का होईना पण हे दोन भाऊ एकत्र येत आहेत आणि या सोहळ्यापूर्वीच सोशल मीडियावर व्हायरल झालेली या सोहळ्याची निमंत्रण पत्रिका जी आपल्याला मी वाचून दाखवली, ती व्हायरल झाली महाराष्ट्रात. ती निमंत्रण पत्रिका पाहूनच मराठी जनांना अत्यानंद झाला. कारण एक लक्षात घ्या, फक्त पत्रिकाच नाही तर तब्बल 18 वर्षांनंतर एखाद्या पत्रिकेत दोन भावांची विनीत म्हणून लोकांनी नावं पाहिली छापलेली त्या पत्रिकेमध्ये. काल तर चक्क जेव्हा मित्र हो शिवसेना नेते आणि मनसे नेत्यांना पत्रकारांनी या सोहळ्याबद्दल विचारलं तेव्हा मनसे नेते rajthackeray यांचे अगदी जवळचे सहकारी आपल्याला ठाऊक आहेत बाळा नांदगावकर, अगदी सुरुवातीपासून तेही शिवसेनेत होते राज ठाकरेंबरोबर, यांच्या डोळ्यात मित्र हो अश्रू आले. कारण बाळासाहेब जेव्हा त्यांच्या शेवटच्या वेळी लीलावती रुग्णालयात भरती होते, ॲडमिट होते, तेव्हा बाळासाहेबांनी बाळा नांदगावकर यांची आठवण काढली आणि त्यांना भेटीसाठी बोलावून घेतलं होतं. मित्र, फक्त त्या 12 मिनिटांच्या भेटीत काय घडलं असेल तर बाळासाहेबांनी बाळा नांदगावकर यांना विचारलं की बाळा, या दोन भावांना एकत्र आणण्यासाठी तू काही प्रयत्न करणार आहेस का, किंवा तुम्ही ते प्रयत्न तसे करावे. ही शेवटची इच्छा होती बाळासाहेबांची. आणि बाळा नांदगावकर यांनी देखील बाळासाहेबांना त्यावेळी शब्द दिला. ती आठवण बाळासाहेबांना झाली, ती बाळासाहेबांची आठवण बाळा नांदगावकरांना झाली आणि बाळा नांदगावकर यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या, ते नारायण राणे असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा मुख्यमंत्री हल्लीचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांचे या दोन भावांच्या एकत्र येण्यावरील जे काही स्टेटमेंट्स महाराष्ट्राने बघितले आहेत 2-4 दिवसापासून, ते नकारात्मक आहेत आणि ते असेलही, असायलाच पाहिजे, कारण ते विरोधी आहेत. अनेक विरोधकांनी या विषयावर खिल्ली देखील उडवली, हशा पिकवला आणि या लोकांना या गोष्टीचा आनंद होण्याचं तसंही काही कारणच नाही, कारण त्या सर्वांची गोची होणार हे त्यांना कळून चुकलं आहे. किंवा जर का हे दोन भाऊ कुठल्याही निमित्ताने एकत्र आले तर, अर्थात उद्या एखाद्या फक्त निमित्ताने ते एकत्र येत आहेत याचा अर्थ शिवसेना आणि मनसे यांची युती होणारच हे तुर्तास कुणीच महाराष्ट्रात सांगू शकत नाही. ते त्या दोन भावांनाच ठाऊक, उद्या कळेल. परंतु हा एक सकारात्मक संकेत आहे असा महाराष्ट्रभर सूर उमटत आहे मित्र.
आणि यापूर्वी देखील दोन भावांना कधीतरी हे निश्चितच वाटलं असेल ना केव्हा तरी की असं व्हायला पाहिजे, आम्ही एकत्र यायला पाहिजे. परंतु प्रत्येकालाच आत्मसन्मान असतो, काही इगोच्या भानगडी असतात, आपल्याला ठाऊक आहे, त्यामुळे हा योगायोग येत नव्हता. पण म्हणतात ना, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतं नेहमीच. एखाद्या संकटातून एखादा नवा मार्ग, नवी नीती निर्माण होत असते. असंच काहीसं यावेळी प्रत्येकाला महाराष्ट्रात वाटायला लागलं आहे. आजवर कदाचित या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटत असावं नेहमीच, कारण त्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सोबत काम केलं एका काळात. परंतु महाराष्ट्रातील जनतेला कदाचित एकनाथ शिंदे यांच्या मागील कार्यकर्तृत्वापासून जी भानगड झाली खोक्यांची, तेव्हापासून महाराष्ट्रातील जनतेला जिव्हाळ्याने वाटायला लागलं की हे दोन भाऊ एकत्र यायला पाहिजे. कारण बाळासाहेबांना मानणारा लाखोंचा समुदाय महाराष्ट्रभरात आहे आणि अजूनही त्यांची श्रद्धा बाळासाहेब ठाकरेंवर आहे. त्यामुळे हे दोघंही बाळासाहेबांच्याच बाळकडूने एकत्र मोठे झाले आहेत हे महाराष्ट्राने पाहिलं आहे. त्यामुळे एकमेकांवर कितीही या दोघांनी यापूर्वी चिखलफेक केली असेल, ती चिखलफेक झाली असेल, तरी देखील मराठी माणसं यामुळे आपसात विभक्त झाली नाहीत हे लक्षात घ्या. त्यामुळे या विजय सोहळ्याच्या निमित्ताने जर का शिवसेना आणि मनसे ही युती झाली तर भाजपा सोडून किंवा एकनाथ शिंदे, नारायण राणे ही मंडळी सोडून सर्वांना आनंदच होणार आहे महाराष्ट्रभरात, हे लक्षात घ्या. कारण मित्र हो, एक सहज साधी गोष्ट आहे, घर विभक्त कुणाचंही हो, घर विभक्त झालं की दाही दिशांनी आक्रमण करण्यास लोक मोकळे असतात हे लक्षात घ्या. तुमच्या आमच्या कुणाच्याही घरातली ही गोष्ट असो. त्यामुळे ही गोष्ट बाळासाहेबांना देखील माहिती होती की असं मी गेल्यानंतर होऊ शकतं, नुकसान होऊ शकतं दोघांनाही. आणि म्हणूनच बाळासाहेब हयात असताना त्यांना ही काळजी ह्या दोघांचीही होतीच. शेवटी बघा, जी गोष्ट जेव्हा होणे असते ती कुणीच रोखू शकत नाही, त्यावेळी ती गोष्ट घडत असते. उद्या मित्र हो, मराठी हिंदी वाद खूप काही कुणाच्या डोक्यात नसेल हे लक्षात घ्या, परंतु दोन भावांना एकत्र पाहून जो महाराष्ट्रभर आनंद साजरा होणार आहे त्याला अजिबात तोड नाही. आणि मुंबईत तर हा आनंद जल्लोषात साजरा होणारच आहे. असो, या दोन्ही भावांच्या भावी मनोमिलनासाठी हार्दिक शुभेच्छा तुमच्या आणि आमच्या. मित्र हो, तुम्हाला नेमकं यांच्याबद्दल काय वाटतं, तुमच्या डोक्यात सध्या काय सुरू आहे ते कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा, लिहा, बिंदास्त लिहा. पुन्हा जाता जाता नेहमीप्रमाणे एक नम्र विनंती, आपल्या रिनेश रंजन चॅनलवर तुर्तास नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि उद्या मुंबईत जायला उपस्थित राहायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.